नमस्कार यूट्यूब फॅमिली, Sandhya Thombare या चॅनलला आपलं सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय आमचं आता चाललंय आता स्वयंपाकाचं. सकाळचे आता पावणे आठ वाजले त्या. आज वार मंगळवार. आज आहे ना अंगारकी आहे, संकष्टी आज. तिची आहे संकष्टी, पण ती स्वयंपाक ते आमच्या बारक्या पुरीला करते हो डबा आहे ना.
हा.
आज पंढरपूरला येते का पकालपूरला?
होय, येते की.
हां,
येते की.
कशी कशी येते?
येते की आवरून सगळं.
बर बर बर. इष्टीने सोपं पडते तुला, अर्ध तिकीट आहे म्हटल्यावर.
मी एकटी जावी.
हा,
एकटी जाव.
त्यात काय अवघड आहे
हे मी एकटी नाही.
आता? मी जातो इकडे शर्ट बसर मळ्यातलं सगळं बघतो.
मी एकटी जाऊन येऊ वे.
हां,
मला एकटी नाही जमणार. मी तिकडल्या साईडला कधी एकटी गेली नाही.
मग कुठल्या साईडला गेले?
मुंबईपर्यंत एकटी गेली.
आयला मुंबई लांब काय हीच लांब काय ग.
इकडे गेली नाही कधी एकटी, त्यामुळे नाही भ्या वाटते.
आता मला जायचं ते दूध घालायला, दूध घालून घेऊन गाडीत पेट्रोल टाकून त्याला जायचं आहे. आमच्या बाच्चीला आणायला जायचं तिकडं सुळेवाडीला. लग्न येत नाही ते रविवारी.
गडांगण्याला आणायचं आहे.
हां, जाऊन घेऊन येतो की.
या लवकरच जाऊन घेऊ, पावसा पाण्यात दिवस आहे तर.
होय. पूर्ण डब्यात काय कशी भाजी केली का?
हम्म.
डब्याला भाजी कशीच केली?
ठीक आहे. मुगाची ह्याची अं, घेवड्याची शेंग.
केवढ्याशी केली? बरोबर नाही खाती गुढी आपली.
खाते मस्त.
काल बघा सोमवार होता. काल मंदिरातच आम्हाला साडे दहा वाजल्यातच. का अभिषेक होतं ग, तर एक जणाचा अभिषेक चालू होता.
उशीर झाला जायला. हा. हम्म.
मग त्यात माणसं नंबरला राहिले उभा.
अभिषेक सोमवारी घेते ते.
काय बी घेते त्याच काय, त्याला नियम आहे का?
होय. बर. रात्री त्याच्यामुळे उशीर झाला रे. काय मग?
अजून काय चाललंय मित्रांनो तुमचं? काय कमेंट जरा करत जावा, लाईक करत जावा. काय आमचं काय, आम्ही आता आमचा आमचा शेतीतला, मळ्यातला, घरातला, अजून तकल्या मळ्यातला शे ब्लॉग टाकतोय, बघत जावा, शेअर करत जावा, है ना ग?
व्हिडिओ. हा.
हां, आमची संध्याताई म्हणत नाही हो सारखी व्हिडिओमध्ये शेअर करा, लाईक करा, ते आम्हाला येऊन म्हणायला लागते एक दिवशी महिन्यात नाही एकदा तर.
हा. माझ्या ध्यानात राहत नाही.
हा, ध्यानात राहत नाही का मनात राहत नाही?
ध्यानात राहत नाही.
बरं ठीक आहे मग.
दूध चाललं होतं, पकड कुठं टाकली.
अगं पहिल्यांदा मग कमी करायचा गॅस,
गॅस नाही, शेगडीवर दूध आहे.
मग चिकडी बंद कर उठून पटके ना. आमच्या हिला उठायचं बसायचं म्हणल्यावर लय मोठा त्रास आहे. खटका तिला जवळच पाहिजे, लय वर झाला खटका ती, आहे ना? खटका जरा वर झाला लय ना
हा, ते की इथं टेबल होता ना पहिला, त्याच्यामुळे वर खटका लावलाय.
हाताला. बसलीच पाहिजे. नाही बाहेर केबल सीट खटका खाली घेवे,
हा.
बंद करा यावं लागतं लगेच, उतू जात नाही काय नाही, आहे ना.
आमची चालली डब्याची तयारी पटापटा. पोरी लय गडबड करते त्या बघा.
हां, आमच्या पोरीला चपात्या मोठ्या चालत नसते, बारक्या लागते आहे का नाही.
हा, त्यांची लय
मोठ्या दिल्या का लगेच म्हणते नको नको लई मोठी चपाती झाली डब्यात बसत नाही.
गडबड लय असते त्यांची.
काल त्यांची बी सहल गेली ती बघा महादेवाला, कटफळचा महादेव नाही कटफळचा महादेव लहान लांडे महादेव.
महादेवाला, लांड्या महादेवाला, लांडा महादेव म्हणते सगळे, तुम्हाला काय माहित आहे तवा.
होय, ए ती दिवशी काटा वर पडला इथं खिलारीचा.
काय आता डाळिंबीचं काट, छिलारीचं काट हायतच तर कराय वरबडणारच.
कशाला. हम्म.
डाळिंबीचं काट तर ती ही झाल्याशिवाय दिसूनच येत नाही.
हम्म.
पाऊस पाणी तर नुसतं बारकच पाऊस येतोय, मोठा काय पाऊस येईना आम्हाला, पाऊस नाही काय नाही बघा,
हां, खालच्या साईडला पाऊस काल दिसत होता, पण रात्री आला तर रातभर चिरचिर चालू होतं. नाही एवढा मोठा काय म्हणावा असा पाऊस.
मोठा पाऊसच नाही आम्हाला. बारक्या पावसावरच आपली बा पिकं चालू आहे आता. मोठ्या पावसाशिवाय तर उन्हाळ्यापर्यंत पाणी टिकत नाही ना.
हम्म. हां, काल मारलंय मकर एक तर नाशक. आता वर शेवग्याला जाऊन फवारा मारायचा आहे, खात घालून थोडं ती मुजवायचं आहे जरा खत वर ऊस तर म्हटलं पावसात नाही आहे, चारी पाडून साईडला पाणी साईड काढून द्यायचे शेवग्यात.
हम्म, शेवग्याला लय पाणी चालत नाही.
हम्म. गोलकर चपाती बरं का, ते गुढीला आहे ना वाकडे तिकडे चपाती अजिबात चालत नाही.
होय होय, तुमच्या गुडूला भ्यायचंच आहे मला सारखं.
तर
पोरगी लय आमची हे बारीक,
हम्म.
तिचं लय ध्यान असतं. कुणाचं असलं नाही नसलं असलं ध्यान नसतं, पण तिचं मात्र प्रत्येक गोष्टीत ध्यान असतं.
बघा मित्रांनो, आता निवांत बसायला मिळते, पाऊस झाल्यामुळे मका बिका भिजवाय टेन्शन नाही काय नाही. नाहीतर सारखं मोटर पळापळीन धराधरीन डिपीला घोटाळा नाही आणि ते सारखे.
आणि ह्या दिवसात नेमका घोटाळा असतो सारखा लाईटीचा, डीपीचा तर सारखा घोटाळा
आता मोठ्या बागाला फवारा मारायचा आहे, डागावरचं दोन दिवस झालं मारून का तीन दिवसाला फवारा मारा लागतो यातून, त्याशिवाय ते म्हणजे डाग कंट्रोल होणार नाही. आता ह्या वर्षी का वर झाकत नाही, झाकायचं आहे पण नाही लय आपदा होती झाकायला, वर हात पोचत नाही काय नाही.
पावसाळ्यात सारखं.
पाऊस
उंची माणूस लागते.
हा
ती वर बांधायचं म्हणल्यावर डाळी मला ग उंची माणूस लागते.
हा होय,
मग उंच टाच सँडल घालून मग ती करायला लागेल. हां
मला माहिती तुम्ही का बरं म्हणताय.
हो, उंची माणूस लाग लागत नाही ती बांधायला, कबड का माणूस लागते.
होय, उंची लागते. कुठं आणायची उंची माणसं?
मग ती म्हणते उंच टाचाचं अजून आहे ना हे घालावं सँडल आणि उंची वाढवून घ्यावं हे.
चिपलीला डिगऱ्या ठोका की उंची राहते मग, उंची होती ती माणसं. सँडल कशाला आणायचं?
डिग्री डिग्र्या कसल्या
बाबळीच्या काढायच्या डिंगऱ्या.
लिंगऱ्या बी मला वाटतं डिग्री
हम्म. आणि चिपलीला ठोकायच्या. सँडल घ्यायचं म्हणलं तर मोठं मुलकाच महाग आहे,
त्याला वापर जरा कमी करत जा थोडा.
कमीच आहे.
त्याला मी ही शरीराला तेल जरा बाधक जास्त आपल्या शरीराला.
चपात्या खायच्या बंद करा, मग त्याला लय लागत नाही.
पण कसं काय आपण माणसाचं पिढा आहे तर पण चपाती भाकरी चटणी चटणी मसाला म्हणा सगळं चालतंय ना.
होय,
हे किती पिढ्या गेल्या तर आहे ना, कोण बी काय म्हणलं तर ही वस्तू बंद पडत नसते. त्या खाण्याच्या वस्तू ही चालूच राहत राहत असते. कोण बी काय म्हणत असेल माझ्यामुळं हे ते ते होते, तसं काय नसतं, फक्त तेल कमी लावणे.
त्याला कमीच वापरते हो मी, जास्त नाही लावत मी ते.
हां, कालवण्या चपात्या केल्या तर कधी बघितले का माणसं पहिले आहे ना कालवण आहे ना भाकरीत वाटायची खरं.
हा, अजून बी करते ती करणारी.
होय.
होय, ती रात्रीची कालवण उरलं का त्यात ओतायचं आणि कालवण कराय भाकरी करायची त्याची.
हम्म.
पाणी वापरायच्या ऐवजी कालवण वापरायचं.
तशी करत होती पहिले आहे ना.
मी सुद्धा खाल्ली तशी भाकरी.
होय होय होय.
हो, आता आता सगळं मोडकळीस आलंय, पहिलं जुनं नाही तसलं नाही. पहिलं भारी शिळ्या भाकरीचं, शिळ्या भाकरीचं तुकडं करून खायचं, त्यात कांदा
पण अहो तुझ्या नानाला सकाळ सकाळ जेवण लागतं बघ. हम्म. आता ही काय हे आमचं तुकडा आहे बघा, ही आता ही कोंबड्याला आणि ह्याला जाणार शेरडाला.
पोहे
नाहीतरी शेतकऱ्याला कोंबडी शेरडी शिळ्याला असतं हो. शेतीत कशी सायला देते तकड टाकून कचरकुंडीत, पण आपल्याला कसं गुर
नाही ती टाकत साठवून आणते ती गावाला सिटीतली बी लोक.
किती शंभरातलं दहा जण सगळी जाणते.
आणते ती, ज्याला जा नाही आणायची ते आणते.
आता आमच्या इकडे कोंबड्या खात्या त्या कोंबड्या भिजून ठेवलं का पिली बारकी ठेवली का बोकणार दिवसभर त्या यांचा होतोय है ना.
हा,
मग शेळं राणी तर काय पडत नाही आमच्यात मोकळं तसं आहे का नाही.
हम्म. ते आता ती काल परवा दिवशी उपास होता, त्याच्यामुळे ती शिळ्या राहिल्या.
कोंबड्या आहेत त्या.
पुरी खात्याला म्हणलं पुरीनी खायचंच नाही, पुरी गेल्या सलीला.
चला तोपर्यंत मोरच्या व्हिडिओला भेटू, तोपर्यंत नमस्कार.